नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक पंचवीस घडामोडी घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिले सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी बातमी आहे. अवकाळी आणि अतिवृष्टीने कांद्याची नासाडी, अनुदानाची फुंकर कोरडीच, वर्षभराचा कालावधी लोटूनही सरकारकडून मिळेना दहा कोटी. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी बाजार धाराशिव धाराशिव जिल्ह्यातील बातमी आहे. तर समोरील सर्वात मोठी महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यात चार हजार दोनशे तेरा हेक्टरवर उन्हाळी पिकांची लागवड, भुईमुगचे क्षेत्र सर्वाधिक. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी समोरची बातमी आहे, दुष्काळामुळे उन्हाळी पिकांचे क्षेत्र आले निम्म्यावर, असे शेतकरी उन्हाळी पिके घेतात. तर शेतकरी मित्रांनो, पुढची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आश्वासनाची वरात येणार दारादारात, पाणी टंचाईची धग राहणार घराघरात, प्रशासन लागले कामाला, बीड, गेवराई, शिरूर, आष्टी तालुक्यात टंचाईची दाहकता. तर ही शेतकरी मित्रांनो सर्वात मोठी बीड जिल्ह्यातील बातमी आहे. त्याच्या समोरची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कड्याच्या शेतकऱ्याने संत्र्यामधून साधली आर्थिक उन्नती, फळबागसाठी खर्च हजारात अन्न उत्पन्न अडीच लाखांच्या घरात. तर शेतकरी मित्रांनो, हे महत्त्वाची बातमी आपल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. समोरील शेतकरी मित्रांनो बातमी आहे, शेती करायची तर मोटारसायकल अन मोबाईल द्या, सालगड्याची मागणी, जमीन राखण्याचे प्रयत्न. सालगड्यांच्या शेतकरी मित्रांनो अपेक्षा काय? माझ्याकडे एक एकशे दहा एकर शेती असून मला पाच एकर ते सात ते पाच गड्यांची आवश्यकता आहे, असं शेतकऱ्यांचं मत आहे. सालगडी मिळत नसल्याने शेतकऱ्यामध्ये शेतकरी हैराण. पाणी टंचाईमुळे कडब्याच्या पेंडीला वीस रुपयाचा भाव आलेला आहे शेतकरी मित्रांनो. पुढील महत्त्वाची बातमी आहे, बचत गटाच्या माध्यमातून मजुरी करणारी महिला झाली व्यापारी, शेतमजूर महिलेची यशोगाथा. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील. मशिनरीज व इतर कच्चा माल केला उपलब्ध व त्या महिलेने साधली उन्नती. तर शेतकरी मित्रांनो, समोरची बातमी आहे मोठी, अवघ्या अडीच एकर शेत द्राक्ष बागेतून लाखाचे उत्पन्न घेतले तरुणाने. परभणी जिल्ह्यातील मेहनती व योग्य व्यवस्थापनाचे महत्त्व. गुगळी धामणगाव येथील शेतकऱ्याची यशस्वी प्रयोग द्राक्ष बागेतून यशस्वी प्रयोग हा साधला आहे. समोरील महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, अनुदानच थकवता तर योजना राबवता कशाला? तीनशे छप्पन शेतकऱ्यांचे थकले चक्क पावणे दोन कोटी रुपये, केंद्राच्या योजनेचे थकले एक कोटी एकसष्ट लाख. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यातील, परभणी जिल्ह्यातील राष्ट्रीय कृषी विकास योजनेतील लाभार्थी बेजार. तर समोरची बातमी आहे शेतकरी मित्रांनो महत्त्वाची, गव्हाचे भाव वाढले तरी विकायला परवडत नाही गहू. समोरची महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या दरामध्ये मोठी घसरण, घरात माल किती दिवस ठेवायचा?
भंडारज, नांदखेड, तांदळी परिसरातील चित्र, शेतकऱ्यांची चिंता वाढली. कराज कर्जाची परतफेड उसनवारी कशी करावी, भला मोठा शेतकऱ्यांपुढं असा मोठा प्रश्न ठाकला आहे. पुढची मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, वन्य प्राण्यांचा हौद, ज्वारीचे पीक केले फस्त. दहेगाव गावंडे परिसरातील चित्र, शेतकरी झाले त्रस्त. अळीचाही प्रादुर्भाव, शेतकऱ्याच्या समस्या वाढल्या तर उत्पन्नात येणार दिवसेंदिवस घट. समोरची शेतकरी मित्रांनो महत्त्वाची बातमी, हरभऱ्याचा बजेट हुकला भाऊ, उतारा घटला. बदलत्या वातावरणाचा परिणाम, शेतकऱ्यांची काढणीसाठी मोठी धावपळ. लोड शेडिंगमुळे देखील शेतकरी झाले हैराण. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील. समोरील महत्त्वाची अत्यंत बातमी शेतकरी मित्रांनो, पी एम आवासच्या चौथ्या हप्त्यासाठी केंद्राची अनावस्था, अनेक लाभार्थी संसारात समस्याची धुळवड. समोरील मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, लाखो क्विंटल तांदळाचा उलट्या प्रवासातून होतोय काळा बाजार. पुरवठा पोलीस माफियांच्या अभद्र युतीमुळे पोखरली जाते ही योजना. जमा केलेला तांदूळ पुन्हा मिलमध्ये तोच तांदूळ. हे बातम्या शेतकरी मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील. पाचशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना मिळणार दुष्काळी मदत, एकशे सत्तावीस कोटी रुपयाचे अनुदान होणार जमा. दोन वर्षाचे मिळणार अनुदान. प्रत्येकच वेळी करावी लागते का ई के वाय सी? हे बातम्या शेतकरी मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामधील. तर शेतकरी मित्रांनो, हा झाल्या ठळक आपल्या पंचवीस घडामोडी. अशाच नवनवीन बातम्या रोजच्या अपडेट बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish khade. सर्वात महत्त्वाची बातमी व सर्वात शासकीय जी आर आपल्या चॅनलमार्फत आपण सत्य स शेतकऱ्यांचे मांडत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलवर जर नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.